पाणी टंचाई आणि सांडपाणी व्यवस्थापन हे शहरासमोरील गंभीर समस्या बनत आहे. या समस्यांवर वेळीच उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे, अन्यथा शहराच्या विकासाला मर्यादा येतील, असे प्रतिपादन पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी पाणी आणि सांडपाणी व्यवस्थापनावर आधारित आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेचे आज यशदा येथे उद्घाटन करताना केले.
पाणी टंचाई आणि सांडपाणी व्यवस्थापन ह्या शहरासमोरील गंभीर समस्या बनत आहे. या समस्यांवर वेळीच आणि कायमस्वरूपी तोडगा काढण्याची आवश्यकता आहे, अन्यथा शहराच्या विकासाला मर्यादा येतील, असे प्रतिपादन पालकमंत्री गिरीश बापट यांनी आज केले. पाणी आणि सांडपाणी व्यवस्थापनावर आधारित आयोजित आंतरराष्ट्रीय परिषदेचे आज यशदा येथे उद्घाटन झाले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर युरोपियन महासंघाचे doctor Denis Dambois, Arun Lucknow, Rajendra Prasad, doctor Arvind Kumar, doctor Pawan Lapsetwar आदी उपस्थित होते. नागपूर येथील National Environmental Engineering Research Institute अर्थात नीरी आणि विज्ञान आणि तंत्रज्ञान विभागाने या परिषदेचे आयोजन केले आहे. पाणी टंचाई आणि सांडपाणी व्यवस्थापन या विषयावर परिषदेत चर्चा होणार आहे. केंद्र सरकारचा विज्ञान आणि तंत्रज्ञान विभाग आणि युरोपियन महासंघ यांनी परिषदेला पुरस्कृत केले आहे. पालकमंत्री गिरीश बापट म्हणाले, जगातील काही प्रमुख देशांपैकी भारतातील शहराचा गतीने विकास होत आहे. शहरात रोजगार आणि शिक्षणाच्या चांगल्या संधी सुविधा मिळत असल्यामुळे ग्रामीण भागातून शहरी भागाकडे स्थलांतर होत आहे. पर्यायानं शहराचा विकास आणि विस्तार गतीने होत आहे. हा विकास अधिक गतीने होण्यासाठी शहरातील पाणी पुरवठा आणि सांडपाणी व्यवस्थापन व्यवस्थेवर अधिक भर देण्याची गरज आहे. पिण्यासाठी पाणी पुरवठा नियोजनबद्धरित्या करणे, वाढत्या लोकसंख्येची वाढती मागणी पूर्ण करण्यासाठी नवनवीन पायाभूत सुविधा विकसित करणे यास राज्य तसेच केंद्र शासनाचे प्राधान्य आहेच, पण विविध घटकांनीही यात पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे, असे पालकमंत्री बापट यांनी सांगितले. सांडपाणी व्यवस्थापनाकडे पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून विचार करायला हवा, कारण सांडपाणी व्यवस्थापनाकडे झालेल्या दुर्लक्षामुळे आरोग्य, प्रदूषण आणि मानवी जीवितहानी होते. त्यामुळे शहराच्या विकासावर मर्यादा येत आहे. त्यामुळे सांडपाणी व्यवस्थापनावर भर द्यायला हवा. यासाठी राज्य शासनही प्राधान्याने भर देत असल्याचे पालकमंत्री बापट यांनी सांगितले. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.